राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाचे अधिकारी रमेश चाटे यांच्या मानसिक छळाला कंटाळून अजिंक्य लोंढे यांनी आजपासून आमरण उपोषण चालू केले आहे. यावर राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाचे अधीक्षक कोणती कारवाई करतात याकडे उदगीरकरांचे लगले लक्ष लागले आहे.
हं.
हां. माझं नाव अजिंक्य आनंद लोंढे.
हं.
मी राहणार चर्च रोड, उदगीर.
हं.
मी एफ एल वन लायसन्सला नोकर म्हणून कामाला होतो दोन हजार बावीसमध्ये इसवी सन दोन.
हं. कोणा कोणाचं होतं ते लायसन्स?
ते लायसन्स होतं विशाल पालवे, नंदकुमार मुंडे, कल्याणराव शेळके आणि एक ध मुंडे म्हणून आणखीन एक आहे. या चार पार्टनरांचं होतं आणि त्याच्यामध्ये मी सेल्समन, ॲज अ सेल्समन म्हणून मी होतो.
हं. हं. हं.
माझ्यासोबत पाच सहा सेल्समॅन पण होते.
हं.
पण ज्यावेळेस सेल्समॅन काम करत असताना मला एक वेळ फोन आला पालवेचा की ते अशी अशी एक गाडी येवलेली आहे, तेवढी गाडी उतरवून घ्या.
हं. हं. हं.
ठीक आहे. मग मी गेलो तिथं त्या प्रकरणी अहमदपूरला गेल्यानंतर तिथं पाहिलं तर तिथं चार पाच गाड्या होत्या बाहेरून गोवा पासिंगच्या ट्रेलर.
हं. हं. हं.
मग ते रीतसर त्यांनी सगळं त्याचे बिलं ते नव्हते ऋषिकेश लिकरच्या नावाचे, एफ एल वनच्या लायसन्सीच्या.
हं.
मी ते सगळा माल रिसीव केला. रिसीव केल्यानंतर एक आठ पंधरा दिवसानंतर जे राहुल गाठोळ आहेत अहमदपूरचे जागे मालक, त्यांनी म्हणले मला हे गोडाऊन खाली करून द्या, आम्हाला दुसरं सामान ठेवायचं आहे इथं किंवा बांधकाम करायचं आहे. मग बांधकामाच्या वेळेस मी ते खाली करायला सुरुवात केली. ज्यावेळेस विशाल पालवे यांचे सगळ्याचे फोन आले की बाबा ते हलवा तिथून, मी ठीक आहे कचरा तर आहे म्हणून मी ते हलवायला सुरुवात केली. मग आमच्या गल्लीतले एक चाकूरचे एक इसामिया हाजिमिया कुरेशी आमचे शेजारी आहेत, त्यांची एक तर चाकूरला ज जमीन आहे आणि घर आहे. मग तिथं गेल्यानंतर त्यांचे ज घर वगैरे पाहिले, ते पालवेचे सगळे येऊन त्यांनी पार्टनर पूर्ण बघून गेले ते जागा कशी आहे का नाही. डन झालं. मग ते माल मी शिफ्ट केलो. शिफ्ट केलो पहिल्याच गाडीला एक्साईजवाल्यांनी पकडले आणि माल पूर्ण माल कुठला आहे का नाही, कसा आहे, चोरीचा आहे, तुम्ही दारू डुप्लिकेट बनवतात, हे सगळं ब्लेम चा करायला चालू केले.
माल कोणता माल धरले?
रॉ मटेरियल होतं सर, त्याच्यामध्ये स्पिरिट नव्हतं, कुठलंही कशाचं लिक्विड प सापडलं नाही.
हं. हं. हं.
एफ आय आर कॉपीमध्ये पण तसंच आढळलेलं आहे, कुठलं स्पिरिट नाही आहे. त्यांनी काय पकडले, कशामुळं पकडले ते मग आम्हाला माहिती नाही.
हं. हं.
मग त्यानंतर चाटे म्हणून रमेश चाटे सर आयुक्त होते मेन चाकूरचे, आणि राठोड सर म्हणून दोघंजण होते. या दोघांनी सील केले गोडाऊन, जाग्यावर सील केले.
हं.
गोडाऊन सील करून आज कस कमस कम दोन अडीच वर्ष झालं सर, त्याचं कुठलंही काहीच भाडं नाही ना काहीच नाही.
हं.
ते चाकूरचे जे जागे मालक आहेत ते मला रोज त्रास देतात सर दोन वर्षापासून.
त्याच्यामुळं मला एवढा मानसिक त्रास आहे आणि शारीरिक त्रास आहे. दोन
याच्याबद्दल कुण्या अधिकाऱ्याला भेटला का सुरुवातीला?
सर ब सहा महिन्यानंतरच मी चाटे सरांना भेटलो.
चाटे कोण आहेत?
आयुक्त आहेत. आमची जी फिर्याद होती त्या फिर्यादीचे मेन आयुक्त तेनी होते, काळे सर होते, राठोड सर होते आणि सेकंड राठोड सरच होते आणि जाधव सर होते.
हं. बरं. हं. हं.
दोन दोन सब पी आय आणि एक पी आय.
चाटे सरला भेटून चाटे सर का म्हणले?
चाटे सरांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली, करूत बघूत.
बरं. मग आज काय समस्या आहे?
आज मला पार माझ्या जीवनाची त्यांना मा मारून टाकायची धमकी मला रोज येत आहे.
कोण?
चाकूर मालक, जागे मालक ना प्रशासन माझे कुठलीच सहकार्य करत नाही. आज एक्साईज ऑफिसला आम्ही वारंवार चार पत्र दिले खाली करून द्या म्हणून, तर ते म्हणतात आमच्याकडं नाही, ते दुसऱ्या मॅडमकडं आहे, ते तिसऱ्या मॅडमकडं आहे, चाटे सरांची बदली झाली, ते साहेब नाही आहेत, आता बघू तुम्ही दोन चार दिवसानंतर या, न्यू इयर आहे, सुट्ट्या आहेत, असे उडवाउडवीची कारणं देत आहेत सर सगळीकडून.
हं. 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 मग आता पुढचा निर्णय काय तुमचा?
आता माझा निर्णय माझा गोडाऊन खाली करून द्यावा, यातून मी आमरण उपोषण माझं थांबवणार नाही.
हं. किती दिवसपासून उपोषणला आता नाही जर दिलं तर?
आमरण उपोषण सर.
ह्याची तक्रार दिलात का सर्वांना? तक्रार दिला का सर्वांना?
सगळ्याला दिले, सग सर्व सर्व पत्र जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले, माननीय एस पी साहेबांना दिलेले आहे, माननीय राज्य उत्पादन शुल्काचे एस पी साहेबांना दिलेले, माननीय ग्रामीण पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन, तहसीलदार सरांना सगळ्यांना दिलेले आहे सर.
हं. उपोषण किती तारखेपासून आहे?
उद्यापासून दोन तारखेपासून चालू आहे सर.